अशी काय परिस्थिती तिथं झाली असती काही दोन वर्षांनी, अजून दोन वर्षांनी, तिथे एकही हिंदू नसता सापडला तुम्हाला, बघायला सापडला नसता. हे लोक दुसरं कोणाला धंदा पण करून देत नाहीत, हे लोक तिथे दुसरं कोणाला राहून पण देत नाही. माझ्याकडे काही व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये तर कोयते घेऊन काही लोक फिरतात तिथे. त्यांनी इतकं त्या परिसरामध्ये आपलं जाळं तयार केलं होतं, एकही हिंदू सापडणार म्हणजे तिथं राहिलाच नसता, अजिबात राहिला. अनेक लोक तर गेली तिथनं राहून दुसरीकडे राहायला गेली. हे लोक दुसरं कोणाला धंदा पण करून देत नाहीत, हे लोक तिथे दुसरं कोणाला राहून पण देत नाही. ते धंद्यात पण कॉम्पिटिशन ठेवत नाही आणि शेजारी पण राहायला कोण ठेवत नाही. एक प्रकारचं वातावरण तिथं असं तयार करून टाकतात की त्यांनी स्वतःहून निघून गेलं पाहिजे.
लँड जिहाद,
लँड जिहाद सारखं झालं तिथं. लव्ह जिहादचे विषय आहेत. नववीतल्या मुलीला सुद्धा त्यांनी, म्हणजे आम्ही सोडून आल्या नववीतल्या ज्या मुलीला कळत नाही अशा हिंदू मुलीला सुद्धा आम्ही परत त्यांच्या जाळ, अशी लव्ह जिहादची प्रकरणं सुद्धा तिथं आहे. ते समोर येऊन आपण म्हणतो ना, आपल्याला ते नाही, आपण जे काम करतो ते समाजासाठी करतो, आपल्या धर्मासाठी करतो. त्यामुळं ती ती पार्श्वभूमी ती जर आम्ही जर ती जर लोकं पुढं आली तर अक्षरशः लोकं म्हणतील हे मागच तीस चाळीस वर्षापूर्वी यांना ठेचायला पाहिजे, येऊन नव्हतं द्यायला पाहिजे. अशा प्रकारची काही कामं तिथे लँड जिहाद आहे. तुम्हाला सांगतो, जवळजवळ शंभर एकर लँड अशी आहे जी शासकीय आरक्षण आहे त्याच्यावर, ती लँड यांनी हे केली होती. स्वतः इंडस्ट्रियल झोन त्यांनी त्या ठिकाणी हे केलं होतं, आर झोन त्यांनी ढापलं होतं सगळं. म्हणजे तिथं सांगतो काय, त्या ब्रिटिशांसारखं केलं त्यांनी. व्यापारी म्हणून आले,
राजकारण.
राज्य करते. त्या कुदळवाडीमध्ये जर आमचा एखादा स्थानिक भूमिपुत्र असेल, त्यांनी जर एखाद्या त्या स्क्रॅपवाल्याला जर दोन गुंठे जागा दिली, तीन गुंठे जागा दिली, पाच गुंठे जागा दिली भाड्याने, तर पाच सहा महिन्यात तो मालक व्हायचा त्याचा. आणि तो मालक झाल्यानंतर त्याच्या आजूबाजूला जे हिंदू होते धंदा व्यवसाय करणार, ते आपोआप तो तो दूर करायचा. मग तो आपोआप ती जागा विकत घेत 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 जो माल ज्याचा ज्याच्याकडे तो भाड्याने म्हणून आलता त्याच्याकडे तो मालक झाला, त्याच्या जागेवर मालक झाला, त्याच जागेवर मालक झाला. बरं, त्या जागेवर मालक होऊन परत दहशत त्या एरियात तयार केली. म्हणजे वेगवेगळे त्यांचे उपक्रम असे होते म्हणजे की त्या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरामध्ये एक दहशतीचं वातावरण होतं. आजूबाजूच्या परिसरात दहशतीचं वातावरण होतं की इतकं दहशत त्या ठिकाणी लोकांना वाटायला लागली होती. कदाचित म्हणजे काही दिवसानंतर एक त्या भागातला लोकप्रतिनिधी म्हणून लोकांनी मला बोलायला सुरुवात केली असती. माझ्यासमोर अशा चुकीच्या घटना घडतात, मी मागच्या दहा वर्षापासून त्याच्यावर वा वाच ठेवून होतो, दहा वर्षापासून वाच ठेवून होतो. शेवटी कुठंतरी कोणीतरी पुढं आलंच पाहिजे. जसं आता मग अशी मी तुम्हाला म्हटलं, तुम्ही तुमच्या माध्यमातून जेवढं लोकांचं प्रबोधन करताय, जेवढं काही सत्य लोकांपुढं मांडताय तेवढं तुम्ही मांडण्याचा प्रयत्न. तसं मी पण असं ठरवलं की आपण लोकप्रतिनिधी म्हणून फक्त सार्वजनिक सुविधा पुरवणं हेच आपलं ध्येय असलं नाही पाहिजे, तर माझ्या परिसरातला, माझ्या देशाबद्दल माझं काय आहे का नाही. ज्यावेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदीजी देश सुरक्षित राहण्यासाठी प्रयत्न करतात, मुख्यमंत्री देवेंद्रजी महाराष्ट्र सुरक्षित राहण्यासाठी प्रयत्न करतात, आपलं पण काम आहे ना, मग त्या कामाचा आपण एक कर्तव्य म्हणून आपण हे केलं पाहिजे. आणि त्यामुळे या कारवाईमध्ये आम्ही सगळेजण पूर्ण ताकदीनं त्या ठिकाणी होतो आणि अजिबात कसलीही आहे कमतरता केली नाही.